ताज्या बातम्यांसाठी rashtrageet news सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
निरोगी जीवनशैलीसाठी इचलकरंजीत योगा दिन उत्साहात. इचलकरंजीची आयजीएम कर्मचाऱ्यांची सुरक्षा रामभरोसे. निरोगी जीवनशैलीसाठी आज संपूर्ण जगभरात एकवीस जून हा योगा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच पद्धतीने इचलकरंजी शहरातही मोठ्या उत्साहात योगा दिन साजरा करण्यात आला. राजाराम मैदानावर आयोजित केलेल्या या योगा दिनामध्ये अनेक मान्यवर, आजी माजी आमदार, आयुक्त, याचबरोबर महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारताची ही प्राचीन परंपरा असून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून दरवर्षी एकवीस जून हा योग दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे. याच पद्धतीने हा योगा दिन संपूर्ण शहरासह परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजीचे आयजीएम रुग्णालय राज्यात प्रथम स्थानावर असून त्याचा नावलौकिक झाला आहे. पण येथील रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची सुरक्षा मात्र वाऱ्यावर असल्यासारखे वाटू लागले आहे. नुकताच एका कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आली. अतिदक्षता विभागात बूट घालून एक महाशय गेला असता त्याला अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर सदर कर्मचाऱ्याला मारहाण केली. यापूर्वी असेच वादावादीचे, मारामारीचे प्रकार घडले आहेत. या रुग्णालयात पोलीस चौकी आहे, ती दिमाखात उभी आहे, पण त्याचा उपयोग काही नाही. याचाच अर्थ असून अडचण नसून खोळंबा अशी या चौकीची अवस्था असून यामुळे आयजीएम रुग्णालय फक्त नावारूपाने उपयोग नाही, तर तेथील कर्मचारी सुरक्षित राहिले पाहिजे.